टशन, खुन्नस, आरेला कारे उत्तर देण्याची तयारी, नव्या टीम इंडियाची धुरा गौतम गंभीरच्या हाती. वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या टी ट्वेंटीच्या अंतिम सामन्यात रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडियाने विश्वचषक उंचावला. प्रशिक्षक राहुल द्रविडचं मार्गदर्शन आणि कर्णधार रोहित शर्माची रणनीती एकत्र आल्याने भारताच्या विश्वचषक विजयाचं स्वप्न तब्बल सतरा वर्षांनी पूर्ण झालं आणि या विजयानंतर रोहित शर्माने टी ट्वेंटी क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केली. तर राहुल द्रविडने सुद्धा माइलस्टोन गाठल्यामुळे टीम इंडियाच्या प्रशिक्षक पदावरून पायउतार होण्याची हीच ती वेळ असल्याचं सांगत निवृत्ती घेतली आणि त्यामुळे आता नव्या दमातील टीम इंडियाची धुरा कोणाकडे जाणार यावरून तर्कवितर्क लावले जात होते. त्यामध्ये टीम इंडियाचा माजी आक्रमक फलंदाज गौतम गंभीर आघाडीवर होता. अखेर बी सी सी आयने टीम इंडियाच्या भविष्याबाबत गंभीरतेनं विचार करून गौतम गंभीरला भारतीय संघाच्या प्रशिक्षकपदी निवड केली आहे. त्यामुळे टीम इंडियात टशन, खुन्नस आणि आरेला कारे अशी आक्रमक शैली दाखवलेल्या गौतम गंभीरकडे नव्या दमाच्या टीमला घडवण्याची जबाबदारी आहे. भारतीय संघाने दोन हजार अकरामध्ये कर्णधार महेंद्रसिंह धोनीच्या नेतृत्वात एक दिवसीय विश्वचषक उंचावला आणि या विजयानंतर महेंद्रसिंह धोनीचे आणि टीम इंडियाचं कौतुक झालं होतं. पण अंतिम सामन्यात सत्त्याण्णव धावांची महत्त्वपूर्ण खेळी करणारा गौतम गंभीर दुर्लक्षित राहिला. मात्र गौतम गंभीर गंभीरची क्रि क्रिकेट कारकीर्द त्याच्या उत्कृष्ट आक्रमक खेळीमुळे जेवढी गाजली तेवढी त्याची कारकीर्द मैदानात घेतलेल्या आक्रमक शैलीमुळे, विरोधी संघातील खेळाडूंना दिलेल्या टशन आणि खुन्नसमुळे गाजली. विरोधी संघाचा सोडा, पण भारतीय खेळाडूंसोबतही तो भिडल्याचं मैदानावर पाहायला मिळालं. गौतम गंभीर आणि जलदगती गोलंदाज श्रीसंत हे भर सामन्यात एकमेकांसमोर आले होते. तर पाकिस्तानच्या शाहिद आफ्रिदीसोबतचा गौतम गंभीरचा वाद चांगलाच गाजला आहे. मैदानात टशन खुन्नस देणाऱ्या गौतम गंभीरला आता शांत संयमी बनूनच टीम इंडियाच्या युवा संघाला जगजेता बनवण्यासाठी मेंटरशिप करायची आणि त्यामुळे मैदानात आणि मैदानाबाहेरची आक्रमकता असलेला गौतम गंभीर आता प्रशिक्षकपदी आल्यानंतर स्वतःच्या शैलीत बदल करतो का हे काळच सांगू शकेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.